नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तारफैल परिसरात आज दुपारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे अकोला शहर हादरले आहे. क्षुल्लक घरगुती वादातून पतीने आपल्या पत्नीची आणि तीन वर्षाच्या चिमुकलीची हत्या केल्याचे उघड झाले आहे. प्राप्त माहितीनुसार सूरज गणवीर उर्फ गोट्या त्याने तीन वर्षाची मुलगी आयशा गणवीर आणि पत्नी अश्विनी गणवीर वय पंचवीस वर्ष यांचा गळा दाबून हत्या केल्याचे समोर आले आहे. घरगुती वादातून हा हत्येचा गंभीर प्रकार घडला आहे. पोलिसांनी आरोपीला घटनास्थळावरून ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू आहे. अद्याप हत्येमागील कारण समोर आलेले नाही. मात्र आरोपी सूरज याची मृतक अश्विनी ही दुसरी पत्नी होती. त्यांच्यात रोजचेच घरगुती वाद चालत होते अशी परिसरात कुजबूज होती. दरम्यान S D P O Satish Kulkarni, S H O Arun Pardeshi आणि इतर पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. पुढील तपास रामदासपेठ पोलीस स्टेशन करीत आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील तारफैल परिसरामध्ये सूरज गणवीर या आरोपीने त्याच्या पत्नी आणि ती सावत्र मुलगी याचा गळा आवळून हत्या केल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस घटनास्थळी पोहोच पोहोचलेले आहेत. आरोपीला आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास रामदासपेठ पोलीस स्टेशन करत आहेत. परिसरात कुठल्याही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही, पोलीस लक्ष ठेवून आहेत. पती पत्नीचा वाद आहे. सूरज गणवीर आणि आता ही जी मयत महिला आहे त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि त्यांचे आपसात पती पत्नीतल्या वादातून हा सदर प्रकार घडल्याची शक्यता आहे.